नमस्कार, मी हरिश्चंद्र तुम्हाला दाखवणार आहे आज कागदापासून नाव कशी तयार करायची. हा एक छोटा पेपर घेतला मी, स्क्वेअर पेपर. एक फोल्ड मारला, त्याच्यानंतर हा दुसरा फोल्ड, हे असं तयार झाल्यानंतर याचा एक पेपर इकडे फोल्ड करायचा आणि जे हे तीन पेपर आहेत हे ह्या बाजूला फोल्ड करायचे. असं फोल्ड केल्यानंतर हे असं तयार होईल आणि मग हे दोन्ही बाजूला धरून असं ओपन करायचं. ही झाली आपली नाव तयार. या अशा पद्धतीने ही नाव आपण पाण्यात सोडू शकतो. धन्यवाद.